Komal's किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे आषाढी एकादशी निमित्ताने भगरीचे धिरडे आणि बटाट्याची चटणी. तर बघा, चला आपण रेसिपीला आता स्टार्ट करत आहोत. तर मी घेतलेली आहे भगर. तर बघा, 2 वाटी भगर मी घेतलेली आहे, 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 3 हिरवी मिरची आणि अर्धी वाटी शेंगादाणे मी घेतलेले आहे. आता आपण याला मिक्सरमधनं सर्व बारीक काढून घेणार आहे. तर बघा, पहिलं मी भगर काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी भगर काढून घेतलेली आहे बारीक. तर बघा, डोशाला आपण जे बॅटर बनवतो त्याप्रमाणे आपण हे बनवायचं आहे. तर बघा, त्यानंतर मी शेंगादाणे काढून घेणार आहे. त्यामध्येच मी मिरचीही ॲड करून घेतलेली आहे. शेंगादाण्यासोबतच आपण मिरचीही बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी शेंगादाण्याचीही पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि आपण आता याला भगरीचं जे बनवलं होतं बॅटर त्यामध्येच ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी साबुदाणाही बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही साबुदाणाही बारीक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर बघा, त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे मी बॅटर बनवलेलं आहे. आता बॅटर थोडा वेळ साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी उपवासासाठी बटाट्याची चटणी बनवणार आहे. तर बघा, बटाटे मी उकडून घेतलेले होते आणि त्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर बघा, एकदम सिंपल आपण ही चटणी बनवणार आहे उपवासासाठी, फक्त मीठ आणि मिरचीचा वापर करून. तर बघा, मी बटाटे बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे तुम्ही चटणी बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी बटाटे कापून घेतलेले आहे. तर बघा, आपले बटाटे इथे कापून रेडी आहे. त्यानंतर आपण मिक्सरचं भांडं घेणार आहे, त्यामध्ये मिरची आपण बारीक करून घेणार आहे. त्यानंतर घेणार आहे एक कढाई. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण केलेलं मिरचीचं वाटण आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. मिरचीला छान इथे तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मिरची आपली तळत आलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये बटाटे ॲड करून घेणार आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही बटाट्याची चटणी बनवायची आहे उपवासासाठी, एकदम सिंपल आणि टेस्टी. त्यानंतर मीठ चवीनुसार ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा 1-2 मिनिट आपण ही परतवून घेणार आहे. तर बघा इथे मस्त आपली चटणी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण धिरडे बनवून घेणार आहे. तर बघा तवा घ्यायचा आहे, तो गरम करून घ्यायचा आहे पहिलं, म्हणजे आपले धिरडे चिटकणार नाही. त्यानंतर तव्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूला तव्याचे तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण डोसे बनवतो त्याप्रमाणे आपण हे धिरडं बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही धिरडं बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट आपण छानाला वाफ देऊन घेणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपलं इथे धिरडं बनवत आहे. तर बघा चिटकलेलं सुद्धा नाही आहे तव्याला. तर बघा अशा प्रकारे तुम्ही धिरडं बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जाळीही आपल्या धिरड्याला ढोशाप्रमाणे आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपलं जाळीदार धिरडं रेडी झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही धिरडं बनवायचे आहेत. तर बघा एकदम सोपी रेसिपी आहे. तर बघा कमी तेलामध्ये मी हे धिरडे बनवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता तेलाचा मी एकदम थोड्या प्रमाणात यूज केलेला आहे. तर बघा इथे मस्त आपलं धिरडं रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण दुसरं धिरडंही अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर बघा इथे मी दुसरा धिरडंही बनवत आहे. तर बघा साबुदाणा खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर तुम्ही अशा प्रकारे जर धिरडे बनवले तर मस्त लागतात खायला. तर बघू शकता मस्त आपली जाळीही आलेली आहे वरती छान. तर बघा इथे दुसरंही धिरडं मी बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपलं दुसरंही धिरडं रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व धिरडे बनवून घेणार आहे. तर बघा धिरडे आवडले असेल तर Komal's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.